नमस्कार, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मी रामदास दशरथ बर्डे, अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष, कंत्राटी कर्मचारी संघटना. या ठिकाणी जे उपोषण मी ठेवलेलं आहे ते उपोषण आमची परिपूर्ण मागण्या मान्य झाल्याशिवाय या ठिकाणावरून मी उठणार नाही असा मी पवित्रा घेतलेला आहे. आमच्या मागण्या म्हणजेच कंत्राटी कर्मचारी हे 2012पासून आम्ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये कार्यरत आहोत, परंतु अद्यापपर्यंत आमच्या चालू केलेले आहे. आम्ही 2 वर्षापूर्वी जिल्हावाईज आंदोलनं केले, परंतु कुठलीही मानधनवाढ आम्हाला केलेली नाही. म्हणून म्हाडा प्रकल्पामध्ये ग्रामविकास खात्याने जो GR काढला त्यांच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला निदान वेतन दिलं पाहिजे. आत्ताच नुकतेच 2018 साली जो न्यायालयाच्या निर्णयानुसार आमची मानधनवाढ त्यांनी थांबवली. न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे तो आमच्या बाजूचा निर्णय असून या ठिकाणी शासनाने चुकीच्या पद्धतीने त्याचा विचार करून तो निर्णय चुकीच्या पद्धतीने घेतला आणि आमची पगारवाढ थांबवण्यात आली. जोपर्यंत शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही, तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील.
माझं नाव प्रणित म्हात्रे. 2017चा शासन निर्णय आहे, ज्यामध्ये कॅबिनेटमध्ये प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जी कर्मचारी आहेत त्यांची पदं मंजूर झालेली आहेत आणि आता जवळपास 12 वर्षापासून 12 ते 15 18 वर्षापर्यंत इथे सर्व कर्मचारी कार्यरत आहेत. ज्या वेळेला ती पदं मंजूर झाली त्यावेळेला आम्हाला परमनंट करा म्हणून आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि ती याचिका दाखल केल्यामुळे त्याचा थोडासा विरोध दाखवण्यासाठी या शासनाने आमचा 2012 पासून जो आम्हाला पगारवाढ मिळायला हवी होती ती आमची थांबवलेली आहे. ग्रामविकासमध्ये एक भाग आहे म्हाडाचा आणि ग्रामविकासनी म्हाडाच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पगारवाढ केली, परंतु प्रधानमंत्री ग्रामसडक योजना आणि मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्या योजनेच्या ज्या कर्मचारी आहेत त्यांची एक दुजाभाव आमच्याबरोबर त्यांनी केलेला आहे आणि आमची पगारवाढ त्यांनी आतापर्यंत रोखलेली आहे.
कीर्ती कदम, मी रत्नागिरी जिल्ह्यातून आलेली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही योजना सन 2 अशी आहे की 2012 पासून जी आमची थकीत पगारवाढ नाही झालेली आहे ती पूर्ण झाली पाहिजे. दुसरी मागणी, महिलांची प्रसूती रजा ती आम्हाला बिनपगारी दिली जाते, ती आम्हाला भरपगारी मिळाली पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की अपघाती विमा, आमचे जे साईडवर जी लोकं जातात त्यांचे अपघात होतात, त्यांना कोणत्याही प्रकारचा विमा हा दिला जात नाही.
तो आम्हाला विमा मिळाला पाहिजे. आणि तिसरी मागणी आमची जी आहे, 2018चा जो GR आमच्या पगारवाढीसाठी काढला आहे, न्यायालयिक जी अट टाकली आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि आता समान काम समान वेतन जो हा सरकारने कायदा काढला आहे त्याची अंमलबजावणी ही आम्हाला झाली पाहिजे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.